निर्दयी आणि दुर्घटना घडलेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी, अक्षरशः म्हणजे त्या बालकाच्या घरांना म्हणजे आईवडील आहे त्यांच्याकडे बघू वाटत नाही. अक्षरशः तीन वर्षाच्या मुलीवर चिमुरडीवर अत्याचार झाले आणि तिचा गळा गोठून खून करण्यात आला. त्या आरोपीला जर नाही फाशी झाली तर इथलं संपूर्ण ग्रामस्थ कोणीच उठणार नाही. लवकरात लवकर त्या आरोपीला फाशी द्यावी, सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. आ, या बालिकेच्या घरच्यांच्या मागे संपूर्ण आमचा सुवर्णकार समाज उभा.
माता दी जय महाकाल, ओम नमो नारायण. इथं डोंगराळे गावामध्ये ही जी चिमुकलीवर जे अत्याचार झालेला आहे, हे चिमुकलीच्या आई वडिलांना सहकारण्या सहकार्य करण्यासाठी आम्ही पूर्ण किन्नर समाज इथं जमलेलो आहात. आम्हाला दुसरी आमची दुसरी काहीच मागणी नाही आहे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, फक्त एवढी मागणी आहे आमची. इकडे या.